बघा, एका संख्येला छत्तीस ने भागले असता बाकी पंचवीस उरते, तर त्या संख्येला नऊ ने भागले असता बाकी किती उरेल? प्रश्न सोडायचा कसा सर? भागले असता बाकी ही माझी प्लेलिस्ट आहे, वाटल्यास बघा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते मला विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, लक्षात घ्या. आता हा प्रश्न सोडवत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पहिली बाकी भागीला दुसरा भाजक. पहिली बाकी किती हो? ही पंचवीस बाकी उरते असं म्हणते, म्हणजे पहिली बाकी पंचवीस, याला दुसरा भाजक, हे दुसरा भाजक आहे नऊ, यांना भागायचं फक्त. ही क्लुप्ती लक्षात ठेवा. पहिली बाकी पहिली बाकी भागीला दुसरा भाजक, ही एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा. याला वाघ सरची ट्रिक्स म्हणा बस. आता हा भाग द्या फक्त, नऊ दोन्ही अठरा सर, पंचवीस मधून अठरा गेले सात, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची कळवळ किंवा कळवळा म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे लेकरांनो, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. गणितासंबंधी मनात असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. असा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो.
Practice make man perfect. लक्षात घ्या. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, या उक्तीप्रमाणे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. भागले असता बाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.